नमस्कार. सर्वप्रथम मी रवींद्र सर्जेराव करंजुले, माजी नगरसेवक, अंबरनाथ नगर परिषद. मी सध्या अंबरनाथ सार्वत्रिक निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 7 ब मधून उमेदवारी मला शिवसेना पक्षाने अधिकृत उमेदवारी दिल्याने मी या प्रभागातून उमेदवार म्हणून उभा आहे. मी मेटलनगर, गणेशनगर, गाडगेनगर या परिसरामध्ये गेले 20 वर्षापासून विकास कार्य करत आलेलो आहे आणि वेळोवेळी या प्रभागातील नागरिकांच्या अडीअडचणीला, त्यांच्या सुखादुःखामध्ये मी कायम सहभागी राहिलेलो आहे. माझी ओळखच या मेटलनगरमध्ये विकास काम करून झालेली आहे. मी या प्रभागामध्ये नगरसेवक नसताना दोन दोन समाज मंदिरं अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं, जे अंबरनाथ शहरामध्ये अशा प्रकारची समाज मंदिरेच नाहीत, अशी समाज मंदिरं या मेटलनगर परिसरामध्ये मी बांधलेली आहेत. भुयारी गटरची जी समस्या होती या प्रभागाची, ही मिटवून सिमेंट कॉन्क्रीट करण्याचे रस्ते हे मी तयार करून दिलेले आहेत. आणि नागरिकांना हे सर्व माहिती आहे की या प्रभागात नगरसेवक नसताना रवी करंजुले यांनी किती कामं केलेली आहेत. त्याच्यामुळे मला माझ्या विकास कामं जी केलेत त्याच्यावरती भरोसा आहे आणि जनता माझ्यासोबत आहे. मी प्रभागातील महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं तसेच प्रभागातील नागरिकांच्या मागणीनुसार 36 ठिकाणी स्वखर्चानं CCTV कॅमेरे लावलेले असून त्यामुळे प्रभागातील गुन्हेगारी व होणारे जे छोटे मोठे जे गुन्हे हे रोखण्यासाठी ह्या ठिकाणी आपण स्वखर्चातनं 36 ठिकाणी कॅमेरे लावलेले आहेत. त्याचा खूप मोठ्या प्रमाणात इथे गुन्हेगारीला आळा बसण्यासाठी त्याचा उपयोग झालेला आहे. मी प्रभागातील प्रामुख्यानं गणेशनगर आणि मेटलनगर येथील नागरिकांना आवाहन करतो की येणाऱ्या 2 तारखेला त्यांनी धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तसेच पॅनल क्रमांक 7 मधून अ आणि ब असे तिन्ही बटन धनुष्यबाण या चिन्हासमोरील दाबून विकासाला आपलं मत द्यावं, ही नागरिकांना मी आवाहन करत आहे.
Bureau report, Kalantar news, Ambernath.